नमस्कार, आज मी बनवणार आहे चिकन पुलाव. त्याच्यासाठी सर्व सर्व साहित्य घेतलेलं आहे मी. अद्रक लसूण घेतलेलं आहे, टमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची, खडा मसाला, पुदिनासुद्धा घेतलेला आहे, पुलाव मसाला पण घेतलेला आहे, आमटीसाठी पण घेतलेला आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आलं लसूणचं पेस्ट करत आहे मी. आलं लसूणचं पेस्ट करून झालेलं आहे. पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. आता मी चिकनला थोडं शिजवून घेणार. अगदी साधी सोपी माझी रेसिपी आहे चिकन पुलाव. तुम्ही नक्की ट्राय करू शकताय. माझ्या चॅनलला तुम्ही बघू शकताय. जास्तीत जास्त मी जे बी व्हिडिओ बनवते सगळं जास्त साधे सोपेच असतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आता चिकनला मी फोडणी देणार आहे. हळद तेल घालून खालीवर करून घ्यायचं, परतून वगैरे. हा जरा हळद घालून घ्या. मग ह्याला थोडं शिजून झालं, मग मी पुलावच्या ह्याच्यावर लागणार कामाला. हे बघा, मीठ थोडं घालायचं. हळद घातल्याशिवाय चिकनला स्वादच येत नाही, छान लागत नाही. हे बघा मस्त की आता मी पुलाव करण्यासाठी घेते. कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये चिकन पुलाव करणार आहे मी. अगदी साधी सोपी. 3-4 चमचे तुम्ही घालू शकताय, किती पण तुम्ही भात करू शकताय कुकरच्या हिशोबानं. मग आता मी घेत आहे खडा मसाला. हे बघा, खडा मसाला सर्व प्रकारचे जिरा, मोहरी, लवंग, दालचिनी, तेजपत्ता, जिरं हे सर्व साहित्य घ्यायचं. कांदा घालून घ्या, शहाजिरा पण घालायचं, मोठी इलायची वगैरे. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर जरा मीठ घालायचं. मीठ कधी पण घातलं तर स्वाद चांगला येतो त्याच्यामध्ये. आणि बघा मिरच्या घालायचं अगदी छानपैकी. मिरच्या भाजून झाल्यानंतर मग टॅमॅटो घालायचं. अगदी साधी सोपी आहे. जे आपल्याला बिर्याणी जमत नसेल करायला तर चिकन पुलाव अगदी साधी सोपी आहे. मी तर जास्त करून चिकन पुलावच बनवते, कारण की मला बिर्याणी तर थोडंफार जमतं आहे, थोडं जमत नाही. कारण मी जास्तीत जास्त घरच्या लोकांना हेच पुलाव करूनच घालते. अद्रक लसूणचं पेस्ट घातले बघा मी.
चांगलं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं चांगलं सर्व. हे बघा, पुलाव मसाला घालायला लागलो आहे. महालक्ष्मी पुडीचं नाव आहे. भातामध्ये छान लागते. बघा, पुदिना घालत आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्याशिवाय काहीसुद्धा घालायचं नाही. कोथिंबीर बघा त्याच्यातच घातलेलं आहे, त्याचा अंश रस उतरतोय म्हणून त्याच्यातच घालायचं. आता मी हळद घेते घालायला. हे बघा, आता एक ग्लास पाणी, एक ग्लास घेतलं तर म्हणजे ते 2 ग्लास घालणार पाणी मी, आणि एक ग्लास तांदूळ घेणार आहे मी. मग एक ग्लास तांदूळ घेतलं तर 2 ग्लास पाणी घालायचं. हे बघा, आता मी घेणार आहे धनिया, मीठ घेतलेलं आहे. आता मी धनिया म्हणून घालणार आहे धनियापुडीमधलं, ते पण घालायचं, स्वाद छान येते. हे बघा धनियापुडी बघा छान. आणि चिकन शिजून झालेलं आहे माझं. हे बघा, आता मी चिकन आणि पाणीला उकळी आलेला आहे, पुलावच्या भाताला उकळी आलेला आहे. हे बघा, पहिला चिकन घालायचं. हे बघा, मस्तपैकी स्वाद सुटलेला आहे मस्तपैकी. हे ग्लास बघा, मी तांदूळ घेतलेला आहे. एक ग्लास तांदूळ घेतलं, 2 ग्लास पाणी घालायचं. चिकन गरम पाणी झाल्यानंतरच चिकन तांदूळ वगैरे घालायचं, म्हणजे दोन शिट्ट्यामध्ये भात तुमचा रेडी होऊ शकतो. हे बघा झालेलं आहे. मी कुकर झाकण लावून घेत आहे. झाकण लावून झालेलं आहे. आता रश्श्याची तयारी. हे बघा, मसाला घेतलेला आहे मी ना तेन आता स्वच्छला धुवून घेतलं आहे. हे बघा, आता मिक्सर लावून घेतले. आता मी रश्श्याची तयारी हे बघा भाजून घेत आहे. चटणी छानपैकी असं भाजून झालेलं आहे. आता चिकनचं पाणी घालणार मी. हे बघा, थोडे 3-4 फोड्या पण घेतलेलं आहे. जास्त करून भातातच जास्त करून चिकन घातलं आहे मी. हे नुसतं नावाला म्हणजे असं छान ताटाला लावायला छान वाटते ते. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, मीठ घेतलेलं आहे. आता छान ह्याला उकळी आली की कट वगैरे येतोय. खूप छान. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी अगदी साधी सोपी व्हिडिओ सर्व बनवतोय. तुम्हाला नक्कीच माझं चॅनल आवडेल. आणि व्हिडिओ बघत जावं का भात किती मस्त झालेला आहे, गरम गरम मस्तपैकी. वाव, तुम्ही नक्की ट्राय करा. मला तर खूपच आवडलं आहे. तुम्ही ट्राय करा नक्की. बाय.